शहादा येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन. ही तिरंगा यात्रा भारतीय जनता पार्टी शहादा शहर व तालुका तसेच शहरातील राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. सर्व देशभक्तांनी यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. रॅलीचे आयोजन चावडी चौक येथून ते बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत करण्यात आले होते. देशभक्तीचा उत्साह, तिरंग्याचा मान आणि स्वातंत्र्य दिनाचा अभिमान व्यक्त करण्यासाठी शहादा शहर व तालुक्यातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी यांच्या उपस्थितीत जिल्हा अध्यक्ष निलेशभाऊ माळी यांच्या सूचनेनुसार आणि परिसराचे नेते माननीय बापूसाहेब दीपकजी पाटील तसेच जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंदभाई पाटील यांच्या शहादा शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टी शहादा शहर व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
तुकडे होऊ देणार नाहीत. परंतु या देशाचे तुकडे झाले, जातीय धर्माच्या आधारावर या देशाचे तुकडे झाले, हिंदूंना हिंदुस्थान, मुसलमानांना पाकिस्तान. आणि चौदा तारखेला जी काही सरेआम आपल्या हिंदू बांधवांची कत्तल झाली, पाकिस्तानमधनं रेल्वेच्या रेल्वे भरून त्या ठिकाणी प्रेत खचाखच भरून येत होते, अनेक आमच्या महिला भगिनींवर अत्याचार झाले. ते विभाजन की विभीषिका काळा दिवस आम्ही या ठिकाणी पाहतो, मशाल यात्राही काढतो, मूक मोर्चा काढतो. आणि तिरंगा यात्रेच्या निमित्तानं आपण शहीदांना, ज्यांनी आपल्या क्रांतीवीरांना नमनवंदन करतो, देशाच्या जनतेमध्ये एक तरुण पिढीमध्ये विशेषतः ही भावना निर्माण करतो की ज्या स्वातंत्र्याचा आम्ही उपभोग घेत आहोत ते स्वातंत्र्य सहज मिळालं नाही, ते एकाकी मिळालं नाही, यासाठी अनेकांनी लढा उभारला आणि म्हणून त्यांना नमनवंदन करण्याची संधी या निमित्तानं आपल्याला लाभ लाभते. आज शहादा नगरीमध्ये समस्त नागरिकांच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. खरं तर आज भारताच्या फाळणीचा दिवस चौदा तारीख विभाजन की विभीषिका आणि उद्या भारतीय स्वातंत्र्याचा हा एक महत्वाचा दिवस. आणि या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून, तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आम्ही सर्व भारतीय ज्या शहीदांनी, ज्या क्रांतीवीरांनी इंग्रजी जुलमी सत्तेच्या विरोधात लढताना आपल्या प्राणाची आहुती दिली, आपले घर संसार उद्ध्वस्त केले, त्यांना नमन वंदन करणं आणि आजच्या स्थितीमध्ये पाकड्यांशी आणि चीनच्या सैन्याशी प्राणपणानं लढणारं आमचं लष्कर, लष्करातील जवान, जे आमचे सैनिक उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये अगदी मायनस चौ चाळीस डिग्रीमध्ये देखील आपलं देशाचं रक्षण करतायत, ते तिकडे जागतायत म्हणून आम्ही इकडे झोपतोय. त्यांना हे सांगण्यासाठी की हे माझे जवान, हे माझे लष्करातील, भारतीय लष्करातील जवान, हा संपूर्ण हिंदुस्थान तुमच्या पाठीशी आहे, मोदीजींच्या पाठीशी आहे. आणि म्हणून आज शहादा वासियांच्या वतीनं ही तिरंगा रॅली यशस्वी झाली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं लोक आलेत आणि आज संपूर्ण हिंदुस्थान, अखंड हिंदुस्थान भविष्यामध्ये पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, त्याला देखील एकत्र करण्याच्या संदर्भातली भूमिका आदरणीय मोदींची आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून ही तिरंगा रॅली अतिशय महत्वाची आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.